नमस्कार. आपले विचार आपल्या कृतींना आणि मग आपल्या संपूर्ण जीवनाला दिशा देतात असं आपण नेहमी ऐकतो. पण हा नेमका संबंध असतो कसा आणि यातली गुंतागुंत काय आहे? आज आपण याच विषयाचा जरा सखोल विचार करणार आहोत आणि यासाठी आपल्याकडे आधार आहे Vidyavachaspati Vidyanand यांचा एक महत्त्वाचा लेख, विचार, वर्तन आणि व्यवहार, जीवनाचा आधार.
नमस्कार. हो, अगदी. विद्यानंद यांचा लेख म्हणजे केवळ विचार, वर्तन आणि व्यवहार यांची ओळख नाहीये, तर त्यांच्यामधलं ते नातं जे अतूट आहे आणि त्या नात्यात समतोल किती महत्वाचा आहे हे त्यांनी अधोरेखित केलंय. त्यांनी जो क्रम मांडलाय ना, विचार, मग वर्तन आणि मग व्यवहार, हा वरवर बघायला सोपा वाटतो, पण त्यात खूप खोल अर्थ आहे असं मला वाटतं.
बरोबर. म्हणजे आज आपण फक्त हा क्रम समजून घेणार नाही आहोत, तर त्यामागचं तत्वज्ञान काय आहे, त्याचे आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतात आणि हो, त्यात आव्हानं काय येतात यावरही बोलूया. विद्यानंद यांच्या विश्लेषणातून काही महत्त्वाचे मुद्दे काढूया, म्हणजे आपल्याला या संकल्पनेची खरी खोली कळेल. चला तर मग सुरुवात करूया.
हो, नक्कीच. सुरुवात तर विचारांपासूनच होते, नाही का? आणि विद्यानंद जी म्हणतात ना की विचार म्हणजे बीज, मला वाटतं हे खूप अ, समर्पक आहे. कारण कसं आहे, बीज अंकुरतं, वाढतं, फळ देतं, तसंच अगदी विचारांचं होतं. ते आपल्या मनात रुजतात आधी, मग वर्तनातून दिसतात आणि व्यवहारातून आपल्याला त्याचं फळ मिळतं. पण गंमत अशी आहे की हे बीज नेहमीच आपण अगदी जाणीवपूर्वक निवडतो असं नाहीये.
हम्म, हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे. म्हणजे काही विचार आपण ठरवून करतो, काही सवयीचे असतात, काही तर मनात कधी येऊन जातात कळतही नाही. विद्यानंद यांनी लेखात याबद्दल काही सांगितलंय का? म्हणजे विचारांच्या शुद्धतेवर लक्ष केंद्रित करायचं, पण मग ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांचं काय करायचं?
हो, लेखाचा मुख्य भर आहे तो विचारांच्या शुद्धतेवर. आता शुद्धता म्हणजे काय? तर सकारात्मक विचार, नैतिक विचार, विधायक विचार. विद्यानंद सांगतात की असे विचार असले ना की आपलं वागणं म्हणजे वर्तन ते आपोआप सुसंस्कृत होतं. पण तुम्ही म्हणालात तसं विचारांवर ताबा ठेवणं, विशेषतः जे नकारात्मक किंवा सवयीचे विचार असतात, ते खरंच सोपं नाही. लेखात अशी थेट काही पद्धत दिली नाहीये, पण जागरूकतेचं महत्त्व नक्कीच सूचित केलंय. आपले विचार काय आहेत, ते येतात कुठून, याबद्दल आपण किती सजग आहोत, ही पहिली पायरी असं वाटतं.
अच्छा, म्हणजे केवळ चांगले विचार करा असं म्हणून नाही चालणार, तर आपल्या मनात नेमकं काय सुरू आहे याचं सतत निरीक्षण करायला हवं. आणि इथेच खरी कसोटी लागते नाही का? कारण अनेकदा बाहेरची परिस्थिती किंवा आपल्या भावना त्याच्या भरात विचार नकारात्मक होऊन जातात. या नकारात्मक विचारांचे परिणाम काय होतात असं लेखात म्हटलंय?
नकारात्मक विचारांचा अगदी थेट परिणाम आपल्या वर्तनावर होतो असं विद्यानंद स्पष्टपणे सांगतात. म्हणजे बघा, मनात राग असेल, द्वेष असेल किंवा मत्सर असेल तर ते आपल्या वागण्यातून दिसणारच. मग ते कधी तुसडेपणातून दिसेल, कधी उद्धटपणातून किंवा कधी आपण लोकांपासून दूर राहू लागतो. आणि यामुळे काय होतं तर आपल्या वागण्यात एक प्रकारची कटुता येते आणि ही कटुता मग हळूहळू आपल्या व्यवहारांमध्ये, म्हणजे आपले जे इतरांशी संबंध आहेत त्यात विष कालवते.
हम्म आणि मग ते चांगल्या बीजातून चांगलं झाड हे उदाहरण एकदम स्पष्ट होतं. नकारात्मक विचारांचं बीज असेल तर कटुता आणि विसंवाद याचंच झाड उगवणार. पण मला एक प्रश्न आहे. अनेकदा आपण बघतो, लोक बाहेरून खूप चांगले वागतात, एकदम मिळून मिसळून, पण आतून त्यांचे विचार वेगळेच असतात. या दुटप्पीपणाबद्दल विद्यानंद काय म्हणतात?
हो, आणि हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. खरं तर लेखात यावर त्यांनी जोर दिलाय. यालाच त्यांनी विचार आणि वर्तन यांमधली विसंगती असं म्हटलंय. जेव्हा मनात एक असतं आणि वागण्यात दुसरंच काहीतरी, तेव्हा ती व्यक्ती एक प्रकारचं दुहेरी आयुष्य जगू लागते. बाहेरून सगळं ठीक आहे हे दाखवण्याचा प्रयत्न असतो, पण आतून मात्र विचारांचा संघर्ष सुरू असतो. आणि विद्यानंद यांच्या मते ही स्थिती फक्त इतरांसाठी नाही, तर त्या व्यक्तीसाठी स्वतःसाठी सुद्धा खूप त्रासदायक आणि हानिकारक असते.
हानिकारक कशी काय?
कारण बाहेरून बघायला तर ती व्यक्ती यशस्वी किंवा एकदम मिळून मिसळून राहणारी वाटू शकते ना?
हम्म.
दोन प्रकारे असं मला वाटतं. पहिलं म्हणजे अशी व्यक्ती सतत एका दबावाखाली जगते. आपलं खरं रूप लपवायचं, तो मुखवटा टिकवून ठेवायचा याचा ताण असतोच. त्यामुळे ना मनाची शांती मिळत नाही. आणि दुसरं जे जास्त महत्वाचं आहे, ही विसंगती फार काळ लपत नाही. लोकांना हळूहळू कळायला लागतं की या व्यक्तीच्या बोलण्यात आणि वागण्यात काहीतरी खरं नाहीये. तिचं वागणं अ, कृत्रिम वाटू लागतं.
अच्छा, म्हणजे विश्वासार्हतेचा प्रश्न येतो इथे. लोकांचा विश्वास कमी होतो कारण त्यांना विचारांमधला तो प्रामाणिकपणा वर्तनात दिसत नाही. विद्यानंद यांनी या विश्वासाच्या मुद्द्यावर भर दिलाय का लेखात?
हो, नक्कीच. विश्वास हा तर कोणत्याही चांगल्या नात्याचा पाया असतो, मग ते वैयक्तिक असो किंवा व्यावसायिक. जेव्हा लोकांना दिसतं की एखाद्या व्यक्तीचे विचार आणि तिचं वागणं यात ताळमेळ नाहीये, तेव्हा त्यांच्या मनात शंका येते. ही व्यक्ती खरं काय विचार करत असेल, आपण हिच्यावर किती विश्वास ठेवायचा, असे प्रश्न येतात मनात. आणि एकदा का विश्वास गेला ना की मग नातेसंबंध टिकवणं किंवा नवीन निर्माण करणं खूप कठीण होऊन बसतं. लेखात म्हटल्याप्रमाणे वर्तनातला प्रामाणिकपणा हा थेट विचारांच्या शुद्धतेशी जोडलेला आहे.
हे महत्वाचं आहे. म्हणजे केवळ चांगलं वागण्याचा अभिनय करून उपयोग नाही, कारण त्यामागे जर विचारांची खरी जोड नसेल तर ते कृत्रिम वाटणारच आणि लोकांना ते कळणारच. यातूनच आपण मग तिसऱ्या टप्प्याकडे येतो, व्यवहार.
वर्तन जर विचारांचा प्रतिबिंब असेल तर व्यवहार हे वर्तनाचं फळ म्हणता येईल का?
अगदी तसंच म्हणता येईल. व्यवहार म्हणजे काय, तर आपल्या कृती आणि आपल्या अंतर्क्रिया ज्या आपण इतरांसोबत करतो. आपलं बोलणं असेल, देणं घेणं असेल किंवा एकत्र काम करणं असेल, हे सगळं. विद्यानंद स्पष्ट करतात की जर आपलं वर्तन, जे अर्थात विचारांवर आधारित आहे, ते शुद्ध असेल, प्रामाणिक असेल आणि त्यात सातत्य असेल, तर आपले व्यवहार आपोआपच संतुलित होतात, न्याय्य होतात आणि विश्वासार्ह होतात.
याचे काही ठोस फायदे सांगितले आहेत का लेखात? म्हणजे संतुलित व्यवहारांमुळे नक्की काय साधतं?
हो हो नक्कीच. पहिलं म्हणजे समाजात मान मिळतो, आदर मिळतो. जेव्हा लोक पाहतात की एखादी व्यक्ती जसं बोलते तसं वागते, तिचे व्यवहार अगदी पारदर्शक आहेत, नैतिक आहेत, तेव्हा साहजिकच तुझ्याबद्दल आदर निर्माण होतो. दुसरे म्हणजे आत्मविश्वास वाढतो. जेव्हा आपण आतून आणि बाहेरून एक असतो ना, तेव्हा आपल्याला कोणाला फसवण्याची किंवा काही लपवण्याची गरजच वाटत नाही. हा प्रामाणिकपणाच आपल्याला आत्मविश्वास देतो. आणि तिसरं म्हणजे दीर्घकाळ टिकणारे संबंध निर्माण होतात, कारण विश्वासावर आधारलेले व्यवहारच मजबूत नात्यांचा पाया रचू शकतात.
म्हणजे हा जो क्रम आहे, विचार, वर्तन, व्यवहार, हा फक्त वैयक्तिक समाधानासाठी नाहीये, तर तो सामाजिक स्वास्थ्यासाठी पण तितकाच महत्त्वाचा आहे. जेव्हा समाजातले बहुतेक लोक या प्रकारे विचार, वर्तन, व्यवहार यांचा मेळ साधायचा प्रयत्न करतील, तेव्हा एक अधिक चांगलं, सलोख्याचं वातावरण तयार होऊ शकतं.
बरोबर. विद्यानंद यांच्या लेखनाचा मुख्य भर जरी वैयक्तिक पातळीवर असला तरी त्याचे सामाजिक परिणाम अगदी स्पष्ट आहेत. ते या क्रमाचं पालन करण्यावर इतका जोर का देतात याची काही कारणं पण त्यांनी दिली आहेत. पहिलं म्हणजे गोंधळ टाळण्यासाठी. विचार न करता केलेली कृती किंवा विसंगत वर्तनातून केलेले व्यवहार यातून नेहमी गोंधळ आणि गैरसमजच निर्माण होतात. दुसरं, जीवनात समरसता आणण्यासाठी, म्हणजे एकसंधता. जेव्हा आपले विचार, आपलं बोलणं आणि आपली कृती एका रेषेत असतात, तेव्हा जगण्यात एक प्रकारची सहजता येते, आंतरिक संघर्ष कमी होतो.
आणि तिसरं कारण जे तुम्ही मगाशी म्हणालात ते आध्यात्मिक उन्नतीसाठी आहे, बरोबर?
हो, आध्यात्मिक मार्गावर पुढे जायचं असेल तर चित्ताची शुद्धी आवश्यक मानली जाते. जर विचारच शुद्ध नसतील तर मग वर्तन आणि व्यवहारही कुठेतरी दूषित होतात आणि मग आध्यात्मिक प्रगती खुंटते. त्यामुळे हा क्रम फक्त या जगातल्या जीवनासाठी नाही, तर पारमार्थिक साधनेसाठीही महत्वाचा ठरतो. आणि चौथं कारण, जे आपण आधी बोललोच, ते म्हणजे इतरांचा विश्वास जिंकण्यासाठी.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतं की हा क्रम साधणं म्हणजे एक आदर्श स्थिती झाली. पण रोजच्या आयुष्यात, धावपळीत, ताणतणावात हे सातत्य टिकवणं हे किती आव्हानात्मक असू शकतं. कधीकधी विचार नकारात्मक होतातच, कधीतरी वागण्यात चूक होतेच. यावर मात कशी करायची? काही मार्ग सुचवला आहे का लेखात?
लेखात असे थेट स्टेप बाय स्टेप उपाय नाही दिलेत, कारण हा विषय प्रत्येकाच्या आंतरिक साधनेचा आहे. पण मुख्य भर कशावर आहे, तर जाणीवपूर्वक प्रयत्नांवर.
चुका होणारच, पण चूक झाल्यावर ती मान्य करणं महत्वाचं. त्यामागे आपले विचार काय होते याचं विश्लेषण करणं आणि पुन्हा योग्य मार्गावर येण्याचा प्रयत्न करणं हे महत्वाचं आहे. विद्यानंद यांच्या मांडणीतून एक गोष्ट स्पष्ट होते, ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. एका दिवसात साधणारी गोष्ट नाहीये ही. यासाठी आत्मपरीक्षण आणि सातत्य हे दोन्ही खूप गरजेचं आहे.
हम्म, म्हणजे परफेक्शन नाही तर प्रगती महत्वाची आहे. सतत स्वतःच्या विचारांवर आणि वर्तनावर लक्ष ठेवणं आणि त्यात सुधारणा करत राहणं. तर मग ह्या सगळ्या चर्चेचा आपण जर सार काढायचा प्रयत्न केला तर काय म्हणता येईल?
कारण तेच आपल्या दृश्य वर्तनाला आणि व्यवहाराला आकार देतात. विद्यानंद या त्रिकुटामधला विचार, वर्तन, व्यवहार सुसंवादाला जीवनातलं संतुलन, समाधान आणि यशाची गुरुकिल्ली मानतात.
आणि जे साधक आहेत किंवा समजा जे कोणी स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवू इच्छितात, त्यांच्यासाठी कृतीचा क्रम काय असायला हवा?
क्रम तोच जो लेखात दिलाय. कोणतीही मोठी कृती करण्यापूर्वी किंवा महत्वाचा व्यवहार करण्यापूर्वी आपल्या विचारांना तपासा. मी हे का करत आहे, करते आहे, यामागे माझा हेतू शुद्ध आहे का, याचे परिणाम काय होऊ शकतात, असे प्रश्न स्वतःला विचारायला हवेत. एकदा विचारांची दिशा स्पष्ट झाली की मग वर्तनाला त्याप्रमाणे वळण द्यायचं. म्हणजे वागण्यात प्रामाणिकपणा आणि विचारांची सुसंगती ठेवायची आणि मग व्यवहार आपोआपच योग्य आणि उदात्त होतील.
म्हणजे थांबा, विचार करा आणि मग कृती करा. हा जो साधा वाटणारा सल्ला आहे तोच या सगळ्या तत्वज्ञानाचा गाभा आहे.
हो, पण तो फक्त कृतीपुरता मर्यादित नाहीये, तर तो संपूर्ण जीवन जगण्याच्या पद्धतीबद्दल आहे. लेखातलं अंतिम आणि मला वाटतं अत्यंत महत्वाचं वाक्य हेच सांगतं, विचार पवित्र असतील तर वर्तन सहज सुसंस्कृत होतं आणि वर्तन शुद्ध असेल तर व्यवहार नेहमी उदात्त होतात. विद्यानंद यांच्या मते हा क्रम समजून घेणं आणि तो आचरणात आणणं हेच खरं तर यशस्वी आणि शांततापूर्ण जीवनाचं रहस्य आहे. हे केवळ वाचायचं तत्वज्ञान नाहीये, हा जगण्याचा मार्ग आहे.
खरंच, आजच्या या चर्चेतून Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांची खोली पुन्हा एकदा जाणवली. आपल्या आतल्या जगात जे विचार चालतात त्याचा आपल्या बाहेरच्या जगावर, आपल्या संबंधांवर आणि आपल्या एकूणच जीवनावर किती मोठा परिणाम होतो हे स्पष्ट झालं. ही केवळ एक सैद्धांतिक चर्चा नाहीये.
अगदी बरोबर. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार नक्कीच मनात येतोय. आपण आपल्या रोजच्या जगण्यात अशा कोणत्या परिस्थिती आहेत किंवा असे कोणते क्षण आहेत जिथे आपण विचार आणि वर्तन यांच्यातील संबंधाकडे अधिक सजगतेनं पाहू शकतो? अनेकदा काय होतं, आपण पटकन प्रतिक्रिया देतो, विचारांच्या ओघात सहज वागतो. पण जर एखाद्या विशिष्ट परिस्थितीत, विशेषतः जिथे भावनांचा कल्लोळ असतो, तिथे आपण जाणीवपूर्वक थांबलो, आपल्या विचारांना तपासलं आणि मग वर्तनाची निवड केली, तर आपल्या व्यवहारांवर आणि आपल्या एकूण मनशांतीवर किती मोठा फरक पडू शकेल याचा प्रत्येकाने विचार करायला नक्कीच हरकत नाही.